सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे ब्याऐंशी एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. दामिनी रुद्रकडे बेडरूममध्ये गेली आणि ती म्हणाली, मला तुझ्याशी ताईंविषयी आणि दादाविषयी बोलायचं आहे. रुद्र म्हणाला, आता काय बोलायचं आहे तुला? दामिनी म्हणाली, रुद्र, दादाचा लहानपणापासून एका मुलीवर प्रेम आहे. रुद्र म्हणाला, हो माहीत आहे मला, सांगितलं त्यानं त्या दिवशी. आणि ती सापडत नाही म्हणून त्यानं दुसऱ्याच एका मुलीसोबत प्रेम केलं, ती बुरखेवाली. आणि आता तेही मिळत नसेल म्हणून तो माझ्या ताईला प्रेमाच्या जाळ्यात ओढतोय. तीन तीन मुलींसोबत प्रेमाचं नाटक करतोय तो. दामिनी म्हणाली, तुझा गैरसमज होतोय. दादाचं पहिल्यापासून एकाच मुलीवर प्रेम आहे आणि त्या म्हणजे ताई. रुद्र म्हणाला, काय म्हणालीस? दामिनी म्हणाली, हो रुद्र, ती बुरख्यातली मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून ताईच आहेत. तुझा मित्र बोलत होता ते खरं होतं आणि आपण इथे नसताना आपल्या शेजाऱ्यांनी जे तुला सांगितलं फोन करून तेही खरंच होतं. आपण इथे नव्हतो आणि ताई घसरून पडल्या होत्या. दादानं हे फोनवर ऐकलं आणि तो ताईंची मदत करायला किचनचा दरवाजा तोडून आत आला होता. आता हे ऐकून रुद्रला थोडा शॉकच बसला आणि म्हणाला, दामिनी, तुला सगळं माहीत होतं पहिल्यापासून, पण तू माझ्यापासून लपवलं. तू नक्की माझी बायको आहेस की त्याची बहीण? दामिनी म्हणाली, मी दोन्ही नाती निभावत आहे रुद्र. आणि आणखीन एक गोष्ट तुला सांगायची आहे जे फक्त मला माहीत आहे. दादाचं लहानपणापासूनचं प्रेम ज्या मुलीवर आहे ती मुलगी, असं दामिनी बोलणार इतक्यात रुद्रचा फोन वाजला. रुद्रनं फोन पाहिला तर तो त्याच्या ट्रिपसोबत गेलेल्या मॅनेजरचा फोन होता. फोन बघून रुद्र जरा सिरियस झाला. आता काय प्रॉब्लेम असेल असं त्याला वाटलं आणि दामिनीला म्हणाला, मी जरा आलोच, असं म्हणून तो तिच्यापासून दूर गेला. आणि दामिनी पुन्हा नर्वस झाली आणि फोन घेऊन रुद्र म्हणाला, बोल रे, काय म्हणतोस? आता फोन होता काश्मीरमधून आणि तिकडून सगळी ट्रिप व्यवस्थित असल्याची बातमी मिळाली आणि रुद्रचा जीव भांड्यात पडला. मग त्या दिवशी सुद्धा बोलणं नाही झालं. दुसऱ्या दिवशी सकाळी सुद्धा डायनिंग टेबलवर पद्मिनी नाश्त्यासाठी आली नाही आणि रुद्रसुद्धा नाश्ता केला नाही आणि तसाच गेला. पद्मिनी उपाशी राहत होती म्हणून रुद्रसुद्धा हट्टाने उपाशी राहत होता. आई बाबा म्हणाले, पद्मिनी, तू अशी जेवणावर रुसू नकोस बरं, तू खाऊन घे काहीतरी. पद्मिनी म्हणाली, बाबा, रुद्रला मनवण्याचा हाच एक मार्ग आहे. त्याच्यावर जोर जबरदस्ती करून चालणार नाही आणि तुम्ही नका काळजी करू, मी ठीक आहे. दामिनी म्हणाली, मी काय म्हणते, आपण सगळ्यांनी जर भूक हडताळ पुकारला रुद्रच्या निर्णयाविरोधात तर त्याच्यावर नक्कीच परिणाम होईल. आणि आता सगळ्यांना तिची आयडिया पटली. दामिनी म्हणाली, चार विरुद्ध एकटा रुद्र काय करेल आता, ऐकावंच लागेल, शेवटी ही लोकशाही आहे हो ना. बाबांनी दामिनीच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, वाघीण आहेस दामिनी, खूप धाडशी आहेस तू. आमच्या रुद्रला तुझ्यासारखीच बायको हवी होती बघ, ठकास महाठक, आणि एक उत्तम वकील सुद्धा होणार बघ तू, यात काही शंका नाही. आणि दामिनी म्हणाली, पण आई तुम्ही मात्र खायचं आहे बरं का, तुम्ही पेशंट आहात. आई म्हणाली, असू दे ग, आता मी बरी आहे, काही नाही होत मला. आणि जर समजा माझी तब्येत बिघडलीच तर रुद्रवर लवकर परिणाम होईल ना. आणि मग काय, सगळ्यांनी रुद्रविरोधात उपोषणच पुकारलं आणि म्हणाले, चालेल, घरात अजिबात स्वयंपाक करू नकोस, आपण सगळे उपाशी राहूया आणि रुद्रशी बोलायचंही नाही. मग बघू रुद्र काय करतोय, त्याला होकार द्यावाच लागेल. मग आता रुद्र त्याच्या कामासाठी निघाला होता. इतक्यात त्याच्या गाडीसमोर विशालची गाडी आली. दोघांनीही क्षणभर पाहिलं एकमेकांकडे आणि रुद्र गाडी वळवून निघाला. इतक्यात विशाल त्याला म्हणाला, रुद्र थांब, थोडीशी गाडी बाजूला घेतोस का, मला तुझ्याशी बोलायचं आहे. ॲक्च्युली मी घरीच येत होतो, पण बरं झालं तू इथेच भेटलास. आता रुद्र त्याच्याकडे बघूनसुद्धा न बघितल्यासारखं केलं. तो तसाच गाडी सुरू करून पुढे निघून गेला. आता विशालने त्याच्या गाडीचा पाठलाग केला आणि शेवटी रुद्र जाऊन थांबला त्याच्या ऑफिसमध्ये. मग तिथे विशाल गेला. रुद्रला हे माहीत नव्हतं की विशाल त्याच्या मागे आला आहे. सिक्युरिटीने विशालला अडवलं. विशाल म्हणाला, मला रुद्रला भेटायचं आहे. सिक्युरिटी म्हणाले, तुम्हाला असं आत जाता येणार नाही. विशालने त्याला त्याचं आयडेंटिटी कार्ड दाखवलं. पोलीस आहेत हे बघून सिक्युरिटी म्हणाला, थांबा, मी विचारून येतो साहेबांना. आणि त्यानं रुद्रला सांगितलं की साहेब पोलीस आले आहेत. आणि रुद्र थोडा बुचकुळ्यातच पडला आणि म्हणाला, पोलीस आणि इथे काय काम आहे? सिक्युरिटी म्हणाला, सर आता आपण कसं विचारणार त्यांना की काय काम आहे, ते पोलीस आहेत. आणि रुद्र चिडून म्हणाला, पोलीस आहेत म्हणून त्यांना कुठेही घुसायची परवानगी नाही, त्यांच्या बापाचं राज्य आहे का? असं म्हणून रुद्र स्वतःच उठून बाहेर आला आणि त्याला विशाल दिसला. आणि विशालला बघून रुद्र त्याच्या सिक्युरिटीला म्हणाला, यांना आत येऊ द्यायचं नाही, इथून बाहेर हाकलायचं. सिक्युरिटी घाबरला आणि म्हणाला, साहेब हे कसं करू मी, ते खूप मोठे पोलीस अधिकारी आहेत. रुद्र चिडून म्हणाला, इथे मी तुला पगार देतो ना, मग तू माझं ऐकायचं, त्याचं नाही, समजलं? आणि सिक्युरिटी आता गुपचूप गेला आणि विशालला म्हणाला, प्लीज साहेब, रुद्र सरांना तुमच्याशी काहीच बोलायचं नाही, त्यांनी तुम्हाला जायला सांगितलं आहे. आणि आता विशाल चिडला आणि त्यानं सिक्युरिटीला मागे ढकललं आणि तडक जाऊन रुद्रच्या समोर उभा राहिला. रुद्रनं त्याला बघितलं आणि चिडून म्हणाला, कोणाची परवानगी घेऊन तू आत आलास?
आत्ताच्या आत्ता बाहेर व्हायचं माझ्या ऑफिसच्या. आणि आता विशाल तिथेच बसला, तेही पायावर पाय टाकून खूप ऐटीत, जशी अकड रुद्र पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर रुद्रच्या समोर दाखवायचा तशी. आणि ते बघून पुन्हा रुद्रचं डोकं भडकलं. तो म्हणाला, हे बघ अग्निहोत्री, आत्ताच्या आता इथून उठ आणि निघ, नाहीतर परिणाम वाईट होतील. हे माझं ऑफिस आहे, तुझं पोलीस स्टेशन नाही. इथे लोक आता बुकिंगसाठी येतील. विशाल म्हणाला, मी सुद्धा तुझा क्लायंट आहे म्हणूनच आलो आहे. मला सुद्धा एक ट्रिप बुक करायची आहे माझ्या आईबाबांसाठी, I mean माझ्या बायकोच्या सासू सासऱ्यांसाठी. असं विशाल म्हणाला तसं रुद्रला खूप राग आला आणि रुद्र म्हणाला, मग त्यासाठी नऊ नंतर यायचं, अजून बुकिंग सुरू नाही झालं. बाहेर टाईम लिहिलेला आहे बुकिंगचा, तो बघ आणि ये. विशाल म्हणाला, ओके, पण तोपर्यंत मी इथेच बसणार आणि नऊ वाजल्यानंतरच बुकिंग करणार आणि मी इथे माझ्या बहिणीचं ऑफिस आहे म्हणून बसणार. रुद्र आता त्याला वैतागला आणि म्हणाला, ठीक आहे बस, तुझ्या बहिणीचं ऑफिस आहे ना, तू बस, मी जातो. असं म्हणून रुद्र बाहेर निघाला. तसा विशालने त्याचा हात पकडला आणि त्याला म्हणाला, किती राग आहे रे तुला. असं म्हणून त्यानं त्याचं तोंड एका हातात पकडलं आणि म्हणाला, तुझे ओठ पिळले ना तर दूध बाहेर येईल, इतका बच्चा आहेस तू माझ्यासमोर, काय इतका चिडतोस, ऐकून तरी घे. रुद्र म्हणाला, मला तुझं काहीही नाही ऐकायचं. विशाल म्हणाला, मी तुझं सगळं काल ऐकून घेतलं की नाही, मग आज तू माझं का नाही ऐकून घेणार? रुद्र म्हणाला, कारण तू मला आवडत नाहीस. विशाल म्हणाला, मग तू तरी कुठं मला आवडतोस, तूही मला आवडत नाहीस रुद्र. आणि हे ऐकून रुद्रनं त्याच्याकडे चिडून पाहिलं आणि मग रुद्र म्हणाला, मग सोड मला. विशाल म्हणाला, सोडणार नाही, आणि आता जास्त चिवचिव केलीस तर बेडी घालून इथेच अडकवून ठेवीन. माझं गुपचूप ऐकायचं, माझं बोलून झालं की मग मी जाईन. आणि आता रुद्र पुन्हा त्याच्या खुर्चीत येऊन बसला आणि म्हणाला, बोल. विशाल म्हणाला, चहा वगैरे नाही मागवणार तू? मी पहिल्यांदा आलो ना तुझ्या ऑफिसमध्ये, तुझ्या बायकोचा मोठा भाऊ आहे मी. आणि रुद्र म्हणाला, या एरियामध्ये सगळ्यांना डायबिटीज झाली आहे, त्यामुळे इथे एकही चहाचं दुकान नाही. तुला बोलायचं ते बोल पटकन आणि निघ. विशाल हसून म्हणाला, मग एखादा पेक तरी मारूया चहाऐवजी, मला चालेल. रुद्र म्हणाला, मी ऑफिसमध्ये असलं काही करत नाही आणि तू सुद्धा ड्युटीवर आहेस, विसरू नकोस. आणि हो, इथून पुढे माझ्या घरी यायचं नाही तू, समजलं? आणि ताईसुद्धा तुला भेटायला बाहेर येणार नाही, अजिबात नाही येणार. विशाल म्हणाला, ते मला माहीतच आहे, तू तिला शपथ वगैरे घालून बांधून ठेवलं असशील, पण आमच्या प्रेमाला तू अडवू शकत नाहीस. हे बघ रुद्र, तू जरा शांततेत विचार कर. माझं तिच्यावर खरंच प्रेम आहे हे तुला मान्य आहे, पण तू जुना राग काढत आहेस. मी तुला त्यावेळी जो त्रास दिला त्यावेळी मी माझ्या जागी योग्य होतो. ज्या मुलाच्या भविष्याची काहीच शाश्वती नाही, जो गुन्हेगार आहे आणि त्याला मीच माझ्या हातानं पकडला, त्या गुन्ह्याचं गांभीर्य मला माहीत आहे. अशा मुलासोबत आणि त्यातही त्यानं जेव्हा तिचं लग्न मोडलं. तिच्या लग्नाच्या आदल्या रात्री येऊन तिच्यासोबत झोपला तो आणि त्यानं फोटो काढून ब्लॅकमेल केलं. अशा त्या मुलासोबत जर ती लग्न करेल तर एका भावावर काय परिस्थिती ओढवली असेल तू विचार कर. तो चिडणार नाही का? आणि तेच मी केलं रुद्र. आणि आता रुद्रला सुद्धा त्याच्याही चुका आठवायला लागल्या. त्यानं दामिनीसोबत तिचं लग्न मोडण्यासाठी जो प्रकार केला होता हे तर तो विसरूनच गेला होता. आणि त्यानंतरही लग्नाच्या आधीच दोघे इंटिमेट झाले होते हेही त्याला आठवलं आणि तो थोडा शांत झाला. विशालचे अपराध कमी आणि रुद्रला स्वतःचे अपराध जास्त आहेत असं वाटायला लागलं, पण तो बोलला नाही. आणि मग विशाल म्हणाला, आमचं प्रेम पवित्र आहे रुद्र, आणि खूपदा भेटलोय आम्ही, पण आम्ही आमच्या मर्यादा नाही ओलांडल्या. पण तुम्ही मात्र तुमच्या मर्यादा ओलांडल्या होत्या, कारण तुम्ही लहान आहात आमच्यापेक्षा. पण आम्ही तसं करून जमणार नाही, कारण आम्ही मॅच्युअर आहोत, मोठे आहोत. बऱ्या वाईटाचा आणि त्याच्या परिणामाचा विचार आम्हाला करावाच लागेल. तुम्ही आमच्याकडे हट्ट करू शकता, पण आम्ही तुमच्यासमोर हट्ट नाही करू शकत. आम्ही फक्त समजून घेऊ शकतो. आणि जेव्हा दामिनी प्रेग्नन्सीचं नाटक करत होती तेव्हा मी तुम्हाला समजून घेतलं, मग तू का नाही समजून घेत आम्हाला? मी दामिनीचं बाळ पाडूया असं सुद्धा म्हणू शकलो असतो, पण मी तुमच्या येणाऱ्या बाळाचा विचार केला. हे बघ, माझ्या मनात आलं तर मी आत्ताही लग्न करू शकतो, कारण सगळ्यांचीच परवानगी आहे. तुझ्या परवानगी वाचून काहीच अडत नाही आमचं. पण लहान असलास तरी खूप महत्त्वाचा आहेस तू पल्लवीच्या लाईफमध्ये, म्हणून मी तुझ्याशी बोलायला आलोय. आता रुद्र शांत झाला होता हे त्याच्या चेहऱ्यावरून कळत होतं. आणि तो विशालकडे बघून म्हणाला, मला एक सांग, ताई व्हीलचेअरवर बसली असती अजूनही, तिचं ऑपरेशनचे चान्सेस नसते तरीही तू तिच्याशी लग्न केलं असतं का? तुला चाललं असतं तुझी बायको आयुष्यभर व्हीलचेअरवर बसलेली? विशाल आता थोडा हसला आणि म्हणाला, हा विचार तर मी कधी केलाच नव्हता रुद्र. तुला मी सांगितलं की मी एका मुलीवर प्रेम करत होतो लहानपणापासून, आणि आत्ता जर ती माझ्यासमोर कोणत्याही परिस्थितीत आली असती तरीही मी तिला स्वीकारणारच होतो, कारण खरं प्रेम आत्म्यावर केलं जातं, शरीरावर नाही. माझं प्रेम शारीरिक नाही रुद्र, मानसिक आहे. मग रुद्र म्हणाला, तुझं तिच्यावर खूप प्रेम आहे असं म्हणतोस ना, मग तू तिच्यासाठी आयुष्यभर वाट बघायला का तयार नाहीस? का तू माझ्या ताईसोबत प्रेम करून बसलास? आणि मला खरं सांग, प्रेम एकदाच होतं ना आयुष्यात, मग तुला ते डबल कसं झालं? एकदा तुझ्या त्या लहानपणीच्या मैत्रिणीवर आणि आता माझ्या ताईवर. अग्निहोत्री हा प्रेमाचा डबल गेम गेम असू शकतो का? विशाल म्हणाला, तुझं बरोबर आहे, प्रेम हे एकदाच होतं, पण जसं की मी तुला सांगितलं तसं माझी लहानपणापासूनची प्रेयसी आणि पल्लवी या दोघींचे आत्मे मला सेमच वाटतात. शरीर हजार असू दे रे, पण त्याच्यातला जर आत्मा एकच असेल ना, तर एकसारखाच असेल तर ते प्रेम एकदाच केलं असं होत नाही का? मला माझ्या लहानपणीच्या प्रेयसीत आणि पद्मिनीमध्ये खूप सारं साम्य जाणवलं आणि म्हणूनच मी तेच प्रेम तिच्यावर करू लागलोय.
आणि आता विशालच्या तोंडून पद्मिनीचं खरं खरं नाव ऐकून रुद्र थोडा शॉक झाला आणि त्याला वाटलं यावेळी अग्निहोत्री पल्लवीऐवजी पद्मिनी का म्हणाला? दामिनीनं त्याला खरं खरं सांगितलं की काय ताईची ओळख? एकतर त्या बिंडोकनं हे सगळं का लपवून ठेवलं आहे काय माहीत, आणि वर स्वतःची शपथ घालून ठेवली आहे. आणि आता रुद्र म्हणाला, अग्निहोत्री तू माझ्या ताईचं नाव चुकून दुसरं घेतलंस का? आता तू पद्मिनी म्हणालास, तिचं नाव पल्लवी आहे ना? आणि विशाल म्हणाला, हो का, मी पद्मिनी म्हणालो का? आता विशाल थोडा हसला आणि म्हणाला, बघ असं होतंय, कारण माझी जी लहानपणापासूनची मैत्रीण होती तिचं नाव पद्मिनी होतं, तिच्यावर मी खूप प्रेम करत आहे. आणि आता हे ऐकून रुद्रला खरंच खूप मोठा शॉक बसला आणि तो मनात म्हणाला, हे कसं शक्य आहे? विशाल म्हणाला, तुला सांगितलं ना रुद्र, मला तिच्यात आणि पल्लवीमध्ये खूप साम्य आढळतं, म्हणून मी कदाचित तिच्या इतकंच प्रेम हिच्यावरही करतो. आणि तोच तो समजूतदारपणा, चेहऱ्यावरची शांतता अगदी मूर्तीलाही लाजवेल अशी, आणि खूप प्रेमळ आहेत तीसुद्धा आणि पल्लवीसुद्धा. आणि तुला सांगतो, तिचासुद्धा असाच एक भाऊ होता तुझ्यासारखा नटखट, त्याचंही नाव रुद्रच होतं. आणि आणखीन एक विशेष गोष्ट सांगू का तुला? आता रुद्रला तर हे सगळं स्वप्नात पाहिल्यासारखं वाटत होतं. रुद्र म्हणाला, आता काय सांगणार आहेस, कुठली गोष्ट? विशाल म्हणाला, त्या रुद्रचा आणि माझा बर्थडे एकाच दिवशी असतो आणि तुझं नाव ऐकून मला वाटायचं की तू तोच आहेस की काय, पण त्याची आठवण यायची, पण नंतर कळलं की तो तो नाहीच, कारण तुझ्या बहिणीचं नाव पल्लवी आहे. आणि आता हे ऐकून रुद्रला खरंच खूप मोठा शॉक बसला होता. विशाल म्हणाला, आणखीन एक सांगू? रुद्र आता थोडं पाणी पिऊन म्हणाला, आणखीन काय? विशाल म्हणाला, तो रुद्र ड्रॉइंग खूप सुंदर काढायचा. आणि रुद्र मनात म्हणाला, म्हणजे हा खरंच ताईवरच लहानपणापासून प्रेम करतो का? हे कसं शक्य आहे? ताई सांगायची की आम्ही पूर्वी मुंबईलाच राहत होतो आणि ताईसुद्धा सतत आठवण सांगते की शेजारी आम्ही एका घरी जायचो, तिथं एका मुलीसोबत माझी गट्टी जमली होती, ती दामिनी आहे का? आणि तिचा मोठा भाऊ सतत मी ज्याला त्रास देतो म्हणून मला रागवायचा. त्यांची आई खूप प्रेमळ होती. म्हणजे हेच ते कुटुंब आहे का जिथं मी आणि ताई सारखी जायचो? मला तर काही आठवत नाही, पण ताईच सगळं सांगते. हे ही तीच तर माणसं नसतील ना सगळी? अग्निहोत्री सांगतो ते सगळं खरं आहे की काय, की हा सगळा एक योगायोग आहे? मला हे सगळं जाऊन दामिनीला विचारलं पाहिजे. कदाचित दामिनीनं रचलेली ही स्टोरी असू शकते. खोटं बोलण्यात आणि स्टोरी रचण्यात एकदम हातखंडा आहे तिचा. बरोबर आहे, हा सगळा दामिनीचाच प्लॅन आहे. आणि आता तो विशालला याबद्दल काहीच नाही बोलला. आणि मग रुद्र तरीही त्याला म्हणाला, पण तू माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. तुझ्यासमोर जर तुझं पहिलं प्रेम आलं तर तू माझ्या ताईचं काय करशील? शेवटी पहिलं प्रेम हे पहिलं प्रेम असतं, हे विसरता येत नाही ना?
आणि विशाल म्हणाला, मी नव्हतो तयार हे लग्न वगैरे करण्यासाठी, मी तिची वाटच पाहणार होतो, पण मला सगळ्यांनी समजावलं की ती कदाचित आता मला भेटणार नाही, तिचं लग्न झालं असेल. रुद्र म्हणाला, मग हे कसलं तुझं प्रेम? तुला ते भेटणार आहे यावर तुझा विश्वास नाही आणि मनापासून प्रेम करतो असं म्हणतोस तू? तुझा हा मनापासून प्रेम करण्याचा दावा खोटा आहे असं मला वाटतं. आणि तुला असं वाटत नाही का अग्निहोत्री? आणि समज तिचं लग्न नाही झालं, ती अजूनही बिनलग्नाची असेल तर? तुझ्यासाठी थांबली असेल किंवा काहीही कारण असू शकतं तिचं लग्न न होण्याचं, मग काय करशील? आणि आता विशाल गप्प बसला आणि म्हणाला, मला जे बोलायचं ते माझं झालंय बोलून, लवकरच तुझा निर्णय मला कळव आणि माझ्याकडून तुला जो काही त्रास झाला त्याबद्दल मला माफ कर. आणि आता विशालनं मागितलेली माफी ऐकून रुद्रला खरंच खूप बरं वाटलं, त्याचा युगो सुखावला. मग विशाल निघाला आणि रुद्र त्याला म्हणाला, अग्निहोत्री थांब, माझं उत्तर आत्ताच ऐकून जा, मी कधीच होकार नाही देणार आणि माझा नकार कायम आहे. आणि विशालही त्याच्याकडे बघून त्याच्या नजरेत नजर घालून म्हणाला, मग ठीक आहे, आमच्या लग्नात यायचं की नाही यायचं हा चॉईस तुझा आहे, कारण आमचं लग्न होणार म्हणजे होणार. आणि विशाल बाहेर निघाला आणि आता बाहेर येऊन त्यानं सुटकेचा निश्वास सोडला आणि म्हणाला, जमलं बाबा एकदाचं, आता ही खुशखबर पल्लवीला सांगतो. पण पल्लवीचा फोनच लागत नव्हता, कारण रुद्रनं अख्ख्या घराभोवती दिवसभरासाठी जॅमर बसवला होता, जेणेकरून विशालचा कॉन्टॅक्टच होऊ नये कोणाशीच म्हणून. आणि त्यानं पद्मिनीला सुद्धा शपथ घालून ठेवली होती की घराच्या बाहेर यायचं नाही, त्याला भेटायचं नाही. आणि पद्मिनी विशालला खूप मिस करत होती, सतत रडत राहायची, न काही खाता पिता. रुद्र आणि ती कालपासून उपाशी होते. मग रुद्र संध्याकाळी घरी आला. त्यानं बघितलं की सगळेजण आपल्या आपल्या रूममध्ये बसले होते. जेवणाची गडबड रोजच्यासारखी दिसतच नव्हती. तो म्हणाला, दामिनी स्वयंपाक नाही केला का? दामिनी गाल फुगून म्हणाली, रुद्र घरात कोणीच जेवत नाही, कोणालाही तुझा निर्णय आवडला नाही, तू ताईच्या लग्नाला होकार दे तरच सगळे जेवण करतील. सकाळपासून कोणीच काही खाल्लं नाही, सकाळचा सगळा स्वयंपाक जसाच्या तसा आहे, म्हणून मी आता काहीच केलं नाही. तुला भूक लागली असेल तर तू खाऊ शकतोस सकाळचं अन्न. आणि हे ऐकून रुद्र थक्क झाला. आता हे काय नवीन, अख्ख्या घरानं त्याच्या विरोधात सत्याग्रहच पुकारला होता. तो आई बाबांकडे गेला आणि म्हणाला, आई तू पेशंट आहेस, ते सुद्धा हार्ट पेशंट, तू असं जेवणाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, तुला काही झालं तर केवढ्यात पडेल तूच सांग बरं, तू चल बरं जेवण कर. आई म्हणाले, रुद्र मला जेवायचं नाही, कारण पद्मिनी जेवत नाही. माझी मुलगी उपाशी असताना माझ्या घशाखाली अन्न तरी उतरेल का? रुद्र आता हेल्पलेस झाला आणि म्हणाला, आई तुम्ही सगळे असं का करताय? आपण दुसरा चांगला मुलगा शोधूया ना ताईसाठी. बाबा म्हणाले, पण विशालमध्ये काय वाईट आहे? दामिनीचा भाऊ आहे तो, त्याच्यासारखा रॉयल मुलगा दुसरा कुठलाच भेटणार नाही. पद्मिनीसाठी कुठलं तरी अनोळखी घाई गडबडी स्थळ बघण्यापेक्षा हे ओळखीचं स्थळ चांगलं नाही का? आणि रुद्र तू खूप खोटं बोलला आहेस या अगोदर, हे लक्षात ठेव.
तू सुद्धा खूप चुकला आहेस हे विसरू नकोस. दामिनीच्या घरच्यांनी किती वेळा माफ केलं आहे तुला, तुला माहीत आहे ना? आता जरी सगळं सुरळीत असलं तरी तुझ्याही आयुष्यात खूप चुका झालेल्या आहेत आणि त्या दृष्टीने विशालची मला एकही चूक दिसत नाही. बाबांनी रुद्रला चांगलंच खडसावलं आणि रुद्र गप्प बसला. मग तो म्हणाला, ठीक आहे आई बाबा, मी विचार करतो, पण प्लीज तुम्ही असे अन्न पाणी सोडू नका. त्यानं दामिनीला स्वयंपाक करायला सांगितला. पद्मिनीला सुद्धा बोलवून आणली आणि म्हणाला, ताई मला थोडा वेळ देशील का? मला काही गोष्टी क्लिअर करून घ्यायच्या आहेत. पद्मिनी म्हणाली, मला काहीही खायचं नाही रुद्र, तू जा. आणि रुद्र म्हणाला, ताई निदान ज्याच्यावर प्रेम करते त्याच्यासाठी तरी चार घास खा. आणि आता हे ऐकून पद्मिनी उठली आणि जेवायला गेली. सगळ्यांनी जेवण केलं आणि रुद्रला बरं वाटलं. दामिनी सगळ्यांकडे बघून डोळे मिचकावत होती हे रुद्रनं पाहिलं आणि म्हणाला, नक्कीच ही आयडिया सुद्धा हिच्याच सुपीक डोक्यातनं आली असणार. आणि सकाळी अग्निहोत्री जे काही ताईच्या लहानपणाबद्दलच्या प्रेमाचं बोलला ना, तेही हिनंच त्याला स्टोरी रचून सांगितलं असेल. दामिनी स्वतःचं खरं करण्यासाठी काहीही करू शकते, साम दाम दंडभेद वापरून, असा रुद्रला ठाम विश्वास होता. आणि झालं, आता दामिनीनं सगळं खरं सांगून सुद्धा उपयोग नव्हता. खरंच लांडगा आला रे आला अशी तिची गत होणार होती आता. मग असेच एक दोन दिवस गेले. ना विशालची काही खबर ना पद्मिनीची काही खबर एकमेकांना मिळत होती. दोघेही खूप मिस करत होते एकमेकांना. त्यांच्यातला दुवा असणाऱ्या दामिनीचे सुद्धा रुद्रनं हातपाय बांधून टाकले होते शपथ घालून. त्यानं जिकडे तिकडे सगळ्यांना जेरबंद करून टाकलं होतं. आणि आता विशालला कळतच नव्हतं की पद्मिनीला कसं भेटावं, पण भेटलं तर पाहिजेच, कारण तिची आठवण खूप सतावत होती त्याला. ना ती बाहेर येऊ शकत होती ना तो तिला भेटायला जाऊ शकत होता. आणि अचानक विशाल खुर्चीतून उठला. त्याने त्याची पी कॅप डोक्यावर घातली, हातात काठी घेतली आणि म्हणाला, मोरे मॅडम, कदम चला माझ्यासोबत, शिंदे गाडी काढा. आता कदम आणि मोरे मॅडम तर काहीच कळेना की अचानक कुठं निघाले आहेत साहेब. कदम म्हणाले, साहेब कुठे धाड वगैरे टाकायची आहे का? आणि विशाल म्हणाला, हो धाडच टाकायची आहे. मोरे मॅडम म्हणाल्या, साहेब कोणाच्या घरावर धाड टाकायची आहे? आणि विशाल म्हणाला, रुद्र शंकरराव देशमुख, त्याच्या घरावर धाड टाकायची आहे. आता पद्मिनीची भेट घेण्यासाठी तर विशालनंही खूपच छान आयडिया काढली होती, पण आता रुद्र घरी असेल तर काय होईल हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे.